मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पंचवीस वाण सांगणार आहे. होय, पंचवीस. पंचवीस का? तर पहिली गोष्ट, बरेचसे असे वाण आहेत की जे अर्ली आहेत, याच्यामध्ये काही असे आहेत की जे मध्यम कालावधीचे आहेत आणि काही असे वाण आहेत की जे जास्त कालावधीचे आहेत, म्हणजे काळ्या जमिनीसाठी किंवा प्युअर ब्लॅक सॉईलसाठी चांगले आहेत. मग तुम्हाला मी असे पंचवीस ते तीस वाण सांगणार आहे. आता मी इथं बोर्डवर तुम्हाला पंचवीस वाण लिहिलेले आहेत. तुम्हाला मे बी कॅमेरा हाय लेन्स असल्यामुळं तुम्हाला ते व्यवस्थित दिसणार नाही, म्हणून मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला एक साधारणतः कमीत कमी पंचवीस वाण मी सांगणार आहे, त्यात प तीसपर्यंत वेगवेगळे वाण असे सांगणार आहे. त्यासोबत त्या वाणांचे थोडक्यात वैशिष्ट्य सांगणार आहे, म्हणजे तीन ते चार वैशिष्ट्य. तुम्ही फक्त हे ठरवायचं आहे की तुम्हाला कोणता वाण तुमच्या जमिनीमध्ये सुटेबल वाटतोय आणि ह्या तीस वाणांपैकी शंभर टक्के तुमच्याकडे कमीत कमी चार ते पाच वाण तुमच्याकडे सहज अवेलेबल असतील. त्यामुळं तुम्हाला जे शक्य होतील ते वाण तुम्ही लागवड करू शकता. आणि आताच्या कंडिशनमध्ये शेतकरी कन्फ्यूज खूप आहे, कोणता वाण घ्यायचा, हा घेऊ का तो घेऊ, हा टॉप आहे तो टॉप नाही आहे, हा फेल आहे तो खूप चांगला आहे. मित्रांनो, कोणताही वाण टॉप किंवा फेल नसतो, फक्त वातावरणामुळं वाण फेल जातात, बाकी मग दुसरं काहीही होत नाही. नाहीतर व्ही एस सातशे चार सारखा वाण आपण गेल्या वर्षी पंधरा क्विंटल अगदी सरासरीच्या लागवडीवर आपण काढला. तर त्यामुळं असं समजू नका की एखादा वाण भेटला नाही म्हणजे तो वाण जर नाही भेटला तर मला कापूस होणार नाही. शंभर टक्के कापूस होणार. फक्त तुम्हाला जे मी नियोजन देत असतो त्या प्रमाणावर किंवा त्या पद्धतीनं स्प्रे किंवा जे खतांचा दाणेदार डोस असेल त्या पद्धतीनं चाला, जेणेकरून तुम्हाला वातावरणाचा जास्त इफेक्ट तुमच्या कपाशीवर होणार नाही आणि चांगल्यात चांगलं उत्पादन तुम्हाला त्याच्यामध्ये घेता येईल. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपल्याला जे आज वाण पाहायचे ज्याच्यामध्ये टॉपचे वाण मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्यामध्ये सगळ्यात पहिले आहेत माहिकोच्या कंपनीचे वाण मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्याच्यामध्ये पहिला आहे धनदेव, जो तुम्हाला हलक्या, मध्यम आणि भारी तिन्ही जमिनीमध्ये चालतो, कोरडवाहूसाठी सुद्धा चालतो. फक्त कोरडवाहू जमिनीमध्ये किंवा हलक्या जमिनीमध्ये आपल्याला अंतर जे आहे हे जास्त घ्यायचं आहे, जास्त म्हणजे कमी अंतर घ्यायचं आहे. तीन बाय एक, तीन बाय दीड, साडेतीन बाय एक, साडेतीन बाय सव्वा, साडेतीन बाय दीड अशा पद्धतीनं अंतर घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला झाडांची संख्या जास्त बसेल आणि त्याच्यामध्ये उत्पादनसुद्धा चांगलं होईल. दुसरी व्हरायटी आहे जंगी. आता जंगी व्हरायटी सांगण्याची गरज नाही, एकेकाळी या व्हरायटीनं नाव गाजवलेलं आहे. बागायती जमिनीसाठी सुद्धा चांगली आहे आणि मध्यम जमिनीसाठी सुद्धा चांगली आहे. त्यासोबत माहिकोचे जे व्हरायटी आहेत या जवळजवळ सगळ्या अर्ली व्हरायटी आहेत किंवा कमी कालावधीच्या व्हरायटी आहेत आणि मध्यम कालावधीच्या व्हरायटी आहेत. त्यामुळे तुम्ही हलक्या किंवा मध्यम जमिनीसाठी वापरू शकता, त्यासोबतच भारी जमिनीसाठी सुद्धा वापरू शकता. तिसरी आहे बाउन्सर. बाउन्सर सध्या बियाणं बियाण्याचा थोडासा शॉर्टेज आहे, वरूनच कंपनीकडूनच शॉर्टेज आहे, पण बियाणं जर तुम्हाला मिळत असेल तर शंभर टक्के घ्या, कारण बियाणं हे सुद्धा खूप चांगलं आहे. आणि माहिकोमध्ये जवळजवळ टॉपमध्ये सध्या बाउन्सर आहे, कारण मागणी खूप चांगल्या प्रकारात आहे, कारण बदलत्या वातावरणामध्ये किंवा उष्ण आणि दमट हवामान वातावरणामध्ये ही व्हरायटी खूप चांगलं काम करते. त्यानंतर यू एसची सत्तर सदुसष्ट आहे, सत्तर सदुसष्टच्या जवळजवळ यू एसचे जे काही वाण आहेत त्याचे सगळेच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर दिलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. सत्तर सदुसष्ट हा मध्यम बागायती किंवा हलक्या जमिनीमध्ये सुद्धा चालतो. उभा आणि आडवा दोन्हीही वाढणारा वाण आहे आणि चैन सिस्टममध्ये म्हणजे फांद्याला फांद्या फुटतात, त्यामुळे या वाणाचं उत्पादन जास्त आहे. सत्तेचाळीस झिरो आठ सुद्धा तसाच एक वाण आहे. याला शाखीय वाढ चांगली असते, उभी आणि आडवी दोन्ही पद्धतीनं वाढते, त्यामुळं हाईट पण जास्त होते आणि आडवीसुद्धा वाढते. बोंडांची साईज खूप जास्त प्रमाणात मोठी असते आणि यामुळं आपल्याला उत्पादनसुद्धा जास्त मिळतं. तिसरी आहे सत्तेचाळीस त्रेपन्न. सत्तेचाळीस त्रेपन्नसुद्धा एक चांगली व्हरायटी आहे. सत्तेचाळीस झिरो आठचंच दुसरं एक व्हर्जन आपण सत्तेचाळीस त्रेपन्नला म्हणू शकतो. सेम त्याचंही वैशिष्ट्य तेच आहे. अठ्ठेचाळीस तेवीस व्हरायटी जी आहे ही मार्केटमध्ये नवीन आहे आणि ज्यांना घन लागवड करायची किंवा दादा लाड पॅटर्ननुसार लागवड करायची किंवा एक एक फुटावर लागवड करायची तर अशा शेतकऱ्यांनी अठ्ठेचाळीस तेवीस या व्हरायटीचा अवलंब करू शकता. अठ्ठेचाळीस तेवीस व्हरायटीमध्ये वैशिष्ट्य काय, तर या व्हरायटीला आपल्याला गळफांद्या पाहायला मिळत नाहीत. ही एकमेव अशी व्हरायटी आहे की जिला गळफांदी येतच नाही. त्यामुळं तुम्ही दादा लाड पॅटर्नने जर तुम्हाला चांगलं उत्पादन घ्यायचं असेल किंवा कमी अंतरावर जर लागवड करायची असेल तर अठ्ठेचाळीस तेवीस ही व्हरायटी अतिशय चांगली आहे. त्यानंतर यू एसचीच सातशे चार एक व्हरायटी आहे. सातशे चारसुद्धा चांगली व्हरायटी आहे, फक्त हिला काय आहे तर वाढ कमी असते. म्हणजे थोडक्यात आपण जी लावली होती तर ती साधारणतः सहा फुटापर्यंत गेली, परंतु सहा फुटामध्ये तिला एकवीस बावीस तेवीस फुटवे हे होते आणि ते पण फळफांद्याचे, गळफांद्याचे नाही. त्यामुळं ही ती व्हरायटीसुद्धा अतिशय चांगली आहे. तिचं बोंड जे आहे मोठं टपोरं बोंड पाहायला मिळतं आणि जवळजवळ क अर्ध्यातून खाली म्हणजे पहिल्या ज्या दहा ते अकरा फांद्या ज्या असतात तर त्याच्यामध्ये बोंडाची एक समान साईज आपल्याला पाहायला मिळते. परिणामी बोंडाचं वजन खूप चांगल्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर नोझिविडो सीड्समध्ये आशा आणि नवनीत या दोन व्हरायटी आहेत. आशा ही सध्या टॉपमध्ये आहे. आशाचा आपल्याला गेल्या वर्षी सीड मिळालं नव्हतं, त्याच्या मागच्या वर्षी शॉर्टेज होता, कारण हे सीड महाराष्ट्रामध्ये आत्ता आलं आहे आणि यावर्षी महाराष्ट्रामध्ये आशा जे सीड सीड्स आहे हे खूप जास्त प्रमाणात पाहायला मिळत आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न असेल की आशा लावायचा की नको, किंवा आशा लावल्याने काही तोटा तर होणार नाही. शंभर टक्के नाही होणार, कारण महाराष्ट्रामध्ये मा मागच्या वर्षी हे सीड अवेलेबल नव्हतं, यावर्षी महाराष्ट्रामध्ये हे सीड अवेलेबल आहे. दुसरा नवनीत. नवनीत हा सुद्धा वाण अतिशय चांगला आहे, परंतु लक्षात घ्या काही वाणांना थोडेसे साईड इफेक्ट जे म्हणतो किंवा काहीतरी फायदे असले तर तोटेसुद्धा त्याचे असतात. तर नवनीतचा एक थोडासा मला अनुभव मागच्या वर्षी आला की त्यांचं जे पेऱ्याचं अंतर आहे हे थोडंसं जास्त आहे इतर वाणांच्या तुलनेत. असं नाही आहे की याच व्हरायटीचं खूप जास्त आहे, परंतु इतर व्हरायट्यांच्या तुलनेत यांचं जे अंतर आहे हे थोडंसं मला जास्त वाटलं. मुळात आशाचं पण जास्त आहे, परंतु जास्त आशाची जी फांदी आहे ही जास्त प्रमाणात वाढते आणि बागायती क्षेत्रामध्ये जर हे वाण तुम्ही लावले तर तुम्हाला निश्चित उत्पादन चांगलं मिळतं, कारण यांचे पेऱ्याचं अंतर जरी जास्त असेल तरी बोंडाची साईज ही चांगली मिळते. बाकी सगळे काही गोष्टी आपल्या नियोजनावर अवलंबून आहेत. त्यानंतर आहे राशी सीड्स. राशी सीड्समध्ये आपल्याला जवळजवळ चार वाण पाहायला मिळणार आहेत. राशी प्राईम, राशी स्विफ्ट, राशी सहाशे एकोणसाठ आणि राशी सातशे एकोणऐंशी हे चार व्हरायटीज आहेत. यासुद्धा अतिशय चांगल्या व्हरायटी आहेत. लक्षात घ्या, राशीचे चारही वाणांचे सेम वैशिष्ट्य आहेत. पहिलं म्हणजे ह्या कमी कालावधीच्या व्हरायटी आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे राशी सहाशे एकोणसाठमध्ये काही वेळा आपल्याला बागायती क्षेत्रामध्ये किंवा दमट आणि उष्ण वातावरणामध्ये पांढऱ्या माशीचा किंवा थ्रिप्सचा अटॅक किंवा तुडतुड्यांचा अटॅक जो आहे हा जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. आणि हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. जरी तुम्हाला वाटत असेल की नाही होत, परंतु जर वातावरणामध्ये बदल जास्त प्रमाणात झाला तर होतो. राशी स्विफ्ट जे आहे ही अतिशय चांगली आहे. दमट वातावरण जरी असेल आणि बागायती क्षेत्र असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला अजिबात हा त्रास जाणवणार नाही. सातशे एकोणऐंशी सुद्धा आणि प्राईम या दोन्ही व्हरायटी चांगल्या आहेत. बाकी या चारही व्हरायटीमध्ये बोंडाची साईज आणि सरकीची साईज ही आपल्याला चांगल्या प्रमाणात पाहायला मिळते. मोठी आणि टपोरी सरकी याच्यामध्ये आहे, त्यामुळे तुम्ही जर व्यवस्थित सल्फरचा जर वापर केला तर या चारही व्हरायटीमध्ये तुम्ही चांगलं उत्पादन घेऊ शकता. परंतु लक्षात घ्या, जर तुमच्या भागामध्ये साधारणतः ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या तीन महिन्यामध्ये जर दमट वातावरण खूप जास्त प्रमाणात होत असेल किंवा उष्णता खूप जास्त वाढत असेल तर शक्यतो या व्हरायट्या टाळा. नंतर आहे श्रीकरची श्रीकर सीड्सची जय हो. जय हो ही व्हरायटीसुद्धा अतिशय चांगली आहे, कमी कालावधीची आणि चांगल्या प्रमाणात उत्पादन देणारी व्हरायटी आहे. त्यानंतरची आहे प्रभातची सुपरकॉट, जे आपल्याला देहाची मॅक्सकॉट म्हणून सुद्धा एक व्हरायटी आपल्याला पाहायला मिळते, ती आणि ही जवळजवळ सेमच आहे, त्यामुळं ही सुद्धा अतिशय चांगली आहे. साधारणतः यांचं जे रेकमेंडेशन असतं हे चार बाय दोनचं आहे, परंतु आपल्याला घन लागवडीमध्ये ही व्हरायटी आपण लागवडीला घेऊ शकतो कारण उत्पादन चांगलं मिळतं. त्यानंतर अजित सीड्स. आता अजित सीड्सचा एक प्रॉब्लेम आहे, अकरा नव्याण्णव किंवा एकशे नव्याण्णव या ज्या दोन व्हरायटी आहेत या वेचणीला थोड्याशा किचकट आहेत. पण लक्षात घ्या, जर सगळ्यात जास्त पाते बोंड जर कोणत्या व्हरायटीला लागत असेल आणि जर कमी पातेगळ होत असेल तर त्या फक्त अजितच्या व्हरायट्या मला जाणवतात. अजित एक नंबर, दोन नंबर यू एस ॲग्रीसीड. आता यू एस ॲग्रीसीडमध्ये पण काय होतं की आपण बऱ्याच वेळा फवारण्या चुकतात. जर आपली फवारणी मागं पुढे झाली तर इतर व्हरायट्या सहन करत नाहीत, परंतु यू एसच्या अशा व्हरायटी आहेत की जे तुमची साधारण तीन फवारण्याच्या ऐवजी दोन जरी फवारण्या झाल्या तरीसुद्धा तुम्हाला कमीत कमी दहा बारा क्विंटल उत्पादन निघून जातं. म्हणजे फवारण्या वेळेवर जरी झाल्या नाहीत तरी चालतं, परंतु शक्यतो वेळेवरच फवारण्या घ्याव्यात जेणेकरून पुढे जास्त आपल्याला प्रॉब्लेम होणार नाही. अजित एकशे नव्याण्णव, अकरा नव्याण्णव आणि एकशे पंचावन्न. एकशे पंचावन्न ही व्हरायटी अतिशय चांगली आहे, काढणीला सुद्धा सोपी आहे, ही किचकट नाही आहे, स्मूथ व्हरायटी आहे, परंतु याचं बियाणं बराच वेळा आउट ऑफ स्टॉक असतं. त्यानंतर पार पालमूर सीड्सची डी जे आणि शंभो या दोन व्हरायटी अशा आहेत की ज्या जवळजवळ धनदेवसारख्या चालतात. मोठं बोंड, पान कमी आणि बोंड जास्त अशी या दोन्हीही व्हरायटींची स्थिती असते. बाकी वाढीला खूप चांगले आहेत. बागायती आणि हलके मध्यम भारी या तीनही जमिनीमध्ये चालतात. जिरायतीमध्ये तुम्ही सुद्धा याची लागवड करू शकता, डीजे आणि शंभोची. पण व्हरायट्या लक्षात घ्या, या दोन्हीही व्हरायट्या बागायती आहेत, त्यामुळे तुम्ही बागायतीमध्ये सुद्धा याचा वापर करू शकता. त्यानंतर आहे अंकुरची हरीश. अंकुरची हरीश सुद्धा ही एक बागायती व्हरायटी आहे. मध्यम दिवसांची ही व्हरायटी आहे. टपोरं बोंड आहे, काढणीला चांगली आहे, वेचणीला सोपी आहे आणि फळफांद्या गळफांद्या चांगल्या प्रमाणात वाढतात, त्यामुळं बोंड संख्या मॅनेज होते, उत्पादनसुद्धा चांगलं मिळतं. त्यानंतर आहे टार्गेट आणि सुपर टार्गेट. या दोनही व्हरायटींबद्दल सांगण्याची गरज नाही आहे, पूर्ण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. त्यानंतर आहे तुलसी सीड्सची कबड्डी. आता मित्रांनो कबड्डीबद्दल सांगायचं तरी काय, व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर दोन तीन व्हिडिओ कबड्डीबद्दल आहेत. कबड्डी ही सुद्धा अतिशय चांगली व्हरायटी आहे. मार्केटमध्ये दोन वर्षापासून बऱ्याच ठिकाणी शॉर्टेज होता, परंतु यावर्षी कबड्डी आणि आशा या दोन्हीही व्हरायट्यांना शॉर्टेज कुठेही नाही, त्यामुळे तुम्हाला नऊशे एक रुपयामध्ये कबड्डी मिळणार आहे, त्यासोबत आशासुद्धा मिळणार आहे. त्यामुळं कबड्डी ज्यांना भेटत असेल त्यांनी घेऊ शकता. हलक्या मध्यम आणि भारी तिन्ही जमिनीमध्ये चालणारी, जास्त पाऊस जरी होत असेल तरीसुद्धा चालणारी आणि जास्त पाणी झालं तरीसुद्धा लवकर न उपळणारी आणि लाल्या रोग लवकर न येणारी ही व्हरायटी आहे. खूप लवकर येत नाही, पा येत नाही असं नाही, सगळ्याच व्हरायट्यांवर हे आजार येतात, परंतु काही व्हरायटी अशा असतात की जे प्रतिबंधात्मक असतात किंवा त्यांना लवकर येत नाही. त्याच्यावर मग बऱ्याच बऱ्याच वेळा काय होतं की वातावरणामुळं किंवा वातावरणाच्या पुढं सगळ्यांना झुकावं लागतं, मग तशी परिस्थिती असल्यानंतर काही प्रमाणात आपल्याला हे जाणवतं. त्यानंतर तुलसी सीडची दुसरी एक व्हरायटी आहे पंगा. आता ही पंगा जी व्हरायटी आहे मराठवाडा विदर्भ या भागामध्ये सगळ्यात जास्त चालते. आपल्याकडं आपल्या भागामध्ये ही व्हरायटी खूप कमी असते किंवा येतही नाही, परंतु पंगा ही सुद्धा एक स्टँडर्ड व्हरायटी आहे जी तुलसी सीडची आहे आणि अतिशय चांगली आहे, वाढीसाठी सुद्धा चांगली आहे, उत्पन्नासाठी सुद्धा चांगली आहे. रोगराई थोडीशी कमी असते, थोडीशी म्हणजे बऱ्यापैकी कमी असते, कारण प्रत्येक ठिकाणी वातावरण वेगवेगळं आहे. वातावरणानुसार काही ठिकाणी चांगली तर काही ठिकाणी अतिशय चांगली तर काही ठिकाणी बरी, अशा पद्धतीनं मत येऊ शकतात. त्यानंतर अजूनही याच्यामध्ये काही व्हरायटी मी तुम्हाला सुचवणार आहे, ज्यामध्ये मोक्ष ही व्हरायटी आहे. मोक्षसुद्धा एक अर्ली व्हरायटी आहे आणि चांगल्या प्रमाणात वाढणारी आणि मोठं बोंड असणारी ही एक अर्ली व्हरायटी आहे जिथे आपण लागवड करू शकतो. जर मोक्ष व्हरायटी तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही नक्कीच त्या व्हरायटीचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर पुढची व्हरायटी आहे कावेरी सीडची छत्तीस. कावेरी छत्तीस हा एक अतिशय वाण आहे. गेल्या वर्षी आपण बऱ्याच शेतकऱ्यांना दिला होता आणि रिझल्ट खूप पॉझिटिव्ह होता. काही प्लॉटसुद्धा मी स्वतः जाऊन पाहिले होते. तर हलक्या आणि मध्यम भारीमध्ये, हलकी आणि मध्यम या दोन जमिनीमध्ये जर याची लागवड असेल तर साधारणतः चार बाय दीड या प्रमाणात जर लागवड असेल तर अतिशय चांगल्या प्रमाणात उत्पन्न मिळतं. हलक्या आणि साधारण हलक्या जमिनीमध्ये सात ते दहा क्विंटल आणि मध्यम जमिनीमध्ये नऊ क्विंटलपासून अगदी बारा क्विंटलपर्यंत उत्पादन याचं मिळतं. त्यामुळं कावेरी छत्तीस हा वाणसुद्धा तुम्ही लावू शकता.
याच्या पलीकडं अजूनही बरेच असे वाण आहेत की जे सांगितलेले नाही आहेत, जसे की महागुण असेल. महागुणसुद्धा एक व्हरायटी खूप चांगली आहे जी सध्या अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळते आणि वा बोंड जे आहे टपोरा आहे, त्यामुळं व्हरायटी खूप चालते. त्यानंतर पंचगंगा सीड्सचे पण आहेत प्रिसिशन गोल्ड आणि दुसरी त्याच्यामध्ये आणखी एक व्हरायटी आहे ज्याचं नाव माझ्या लक्षात येत नाही आहे, परंतु दुसरी जी व्हरायटी आहे ती व्हरायटी लागवड न केलेलं बरं, कारण गेल्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी लागवड केली त्या शेतकऱ्यांचे प्लॉट अक्षरशः म्हणजे ते शेतकरीच कंटाळले होते, एवढी वेगळी परिस्थिती त्यावेळी तयार झाली होती. तर हे असे काही वाण आहेत की जे मी तुम्हाला सांगितलेत की जे आपण लागवड करू शकतो आणि दोन हजार पंचवीससाठी बेस्ट आहेत. फक्त आता तुम्हाला ठरवायचं आहे की तुमच्या मातीसाठी कोणता बेस्ट असणार आहे. मी तुम्हाला वातावरणाची कंडिशन याच्यासाठी सांगितली की लागवड करताना किंवा लागवड केल्यानंतर तुमची तारांबळ होऊ नये किंवा तुमची गैरसोय होऊ नये आणि तुमचा निर्णय चुकीचा ठरू नये याच्यासाठी तुम्हाला सगळे वाण मी व्यवस्थित सांगत आहे. बाकी तुम्हाला जवळजवळ तीस वाण मी याच्यामध्ये सुचवलेले आहेत जे तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला कोणता लागवड करायचा आहे, त्यानुसार नियोजन करू शकता. नियोजन तुम्हाला येत्या काही दिवसांमध्ये आपलं नियोजन सुरू होईल, जशा जशा लागवडी सुरू होतील त्या पद्धतीनं नियोजन हे तुम्हाला देण्यात येईल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत इतर अशीच माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलवर डेली अपडेट राहा, कारण रोज तुम्हाला नवनवीन व्हिडिओ शेतीविषयक माहितीचे पाहायला मिळतात. धन्यवाद.